शेतकऱ्याचं गाय, बैल या पाळीव प्राण्यांशी नेहमीच जिव्हाळ्याचं नातं असतं. प्राण्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत्यविधी, वर्षश्राद्ध घालणं असे अनेक प्रकार अनेक शेतकरी करताना पाहायला मिळतात. अशीच एक घटना चाळीसगावमधून समोर आली आहे.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मा शरण मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
प्रगतशील शेतकरी दीपक सूर्यवंशी यांच्याकडील गायीचं आजारानं निधन झालं. अगदी पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळलेल्या या गोमातेच्या निधनानंतर संपूर्ण परिवार हळहळला.
रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव.
त्यामुळे सूर्यवंशी कुटुंबियांनी गोमातेची पूजा करून मृत पावलेल्या सौभाग्यवतीस जसा निरोप दिला जातो त्याचप्रमाणे साडी चोळी अर्पण करून शेतातील परिसरात हा अंत्यविधी पार पाडण्याचा निर्णय घेतला.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. श्री दोन्ही दोन्ही पाता जय नाही चारी शौर्य.
यात घरासमोर सडा समार्जन करत रांगोळी आणि फुलांची आरास करण्यात आली.
अभी ड्राइवर देख रहा है ना, नहीं ड्राइवर पर आगे कौन है? ये बीडू मास्टर. काहीच नाही ना.
त्यानंतर कामधेनूस निरोप देण्यात आला. गोमातेच्या निधनानंतर देखील तिचं पावित्र्य जपलं गेल्याचं दृश्य पाहून यावेळी अनेकांना भरून आलं होतं.
क्या है, गिर जाएगा तो.
काय फाडून पडून जाईल बरं.
पागल.
माती कुठं माती टाक.